नमस्कार, Kalapradnya या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. या चॅनलमध्ये मी सण, व्रत, उत्सव याची माहिती सांगते, कविता वाचन करते, कथा सांगते, गाणी म्हणते, इतरही बरीच प्रकारची माहिती मी सांगत असते. तुमची पण आवड अशीच असेल तर हे चॅनल सबस्क्राईब करा. आज मी तुम्हाला गोंदवलेकर महाराजांची थोडक्यात माहिती सांगणार आहे. 19 फेब्रुवारी 1845 बुधवार, शके 1766 माघ शुद्ध द्वादशी या दिवशी गोंदवल्याला महाराजांचा जन्म झाला. आजी आजोबा त्यांना गणपती म्हणून हाक मारीत, आई वडील गणू म्हणून हाक मारीत, गावातले लोक गणू बुवा म्हणत. महाराजांचे गुरु तुकामाई त्यांना माझा बाळ म्हणून हाक मारायचे. मध्यम बांधा, पिवळसर झाक असलेला गोरा रंग, रुंद चेहरेपट्टी, भव्य कपाळ, सरळ नाक, पांढरे शुभ्र दात व चमकदार डोळे अशी एकंदरीत त्यांची ठेवण होती. महाराज पळण्यात आणि झाडावर चढण्यात पटाईत होते. सूर्यनमस्कार आणि दंड त्यांना चांगल्या प्रकारे काढता येत होते. महाराजांना प्रवासाची विलक्षण आवड होती. ते स्वतः कविता करायचे. बसल्या बसला मारुतीरायाचे सुंदर चित्र काढायचे. त्यांना भजनाची आवड होती. त्यांना नामस्मरणाची विलक्षण गोडी होती. एकांतात राहणं त्यांना आवडायचं. त्यांची भाषा घरगुती, सहज आणि सोपी होती. आपल्या खऱ्या प्रेमाला निस्वार्थी साथ देणारा सद्गुरू अथवा भगवंत आपल्या हृदयातच आहे. आपण त्याच्या प्रेरणेनेच कार्य करतो आणि सर्व करता करविता तो परमेश्वर, त्यालाच आपण विसरतो. त्याला विसरू नये म्हणून सतत त्याचे नाव घ्यावे असे महाराजांचे सांगणे होते. लोक त्यांच्याकडं दुःख, चिंता, समस्या घेऊन यायचे, पण महाराजांच्या प्रेमळ मार्गदर्शनानं आणि नामस्मरणाच्या दीक्षेमुळं लोकांना खरा आनंद व सुख म्हणजे काय ते समजले व त्यांना समाधानाची प्राप्ती झाली. देवाची प्राप्ती करून घेण्यासाठी मंदिरे बांधण्याची गरज नाही किंवा तीर्थयात्रेला जाण्याची गरज नाही किंवा संसार सोडण्याची पण आवश्यकता नाही. कोणतेही अवडंबर न करता सहज, सरळ, सुलभ, सर्वांना करता येण्याजोगा मार्ग म्हणजे नामस्मरण. आणि हा आध्यात्मिक स्थैर्याचा मार्ग महाराजांनी सामान्य जनांना शिकवला. महाराजांनी परमार्थ म्हणजे काय हे सांगताना म्हटलेलं आहे, काया गुंतवावी प्रपंचात, मन असावे रघुनाथात, नीतिधर्माचे आचरण, पवित्र असावे अंतःकरण, त्यात कर्तव्याची जोड पूर्ण, त्यात सर्वात राखता आले अनुसंधान, तर याविणे दुजा परमार्थ नाही जाण.
महाराजांनी लोकांना अन्नदानाचे महत्त्व समजावून सांगितले. सत्याला महत्त्व द्या, साधे राहा, दुसऱ्याला दुखवू नका, सतत नामस्मरण करा असे महाराजांचे सांगणे होते. सतत नामस्मरण करणाऱ्यास आज ना उद्या साक्षात्कार झाल्याशिवाय राहणार नाही असा महाराजांचा आशीर्वाद आहे. परमेश्वराच्या अनुसंधानाची जाणीव प्रत्येक क्षणी असली पाहिजे, म्हणून सामान्य जनांना समजायला सोपी भक्ती म्हणजे सगुण भक्ती. महाराजांनी मंदिरात रामरायाच्या मूर्तीची स्थापना केली. त्या रामरायावर महाराजांनी इतके प्रेम केले की ते नैमिषारण्यात जाण्यास निघाले त्यावेळी रामरायाच्या डोळ्यात खरोखरीच अश्रू आले. जो कोणी त्यांच्याकडे येई त्याला ते मोठ्या प्रेमाने सांगत, माझ्या रामरायाला डोळे भरून पहा आणि मग घरी जा. राम हा प्रत्यक्ष तिथे उभा आहे ही त्यांची भावना होती व भक्तांना पण त्यांनी तशाच भावनेने वागण्याचा उपदेश केला. जन्मभर त्यांनी रामनामाचा जप केला. रामनाम हाच खरा धर्म, हीच खरी साधना. नामस्मरण हा सर्व रोगावर रामबाण उपाय आहे. मन नामात गुंतले की आपोआपच शांत वाटू लागते. जन्म मरणातून मुक्त होण्याचा, जीवनात सुखी होण्याचा मार्ग म्हणजे नामस्मरण. महाराजांनी अनेकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणला. भगवंताच्या नामाची थोरवी गाता गाता त्यांच्या आयुष्याचा प्रत्येक क्षण गेला. नामाचे महत्त्व सांगण्यासाठी ते जन्माला आले. जन्मभर त्यांनी नामाची थोरवी गायली, नामस्मरणाची शिकवण दिली. आयुष्याचे शेवटचे क्षणही नामाचे महत्त्व सांगण्यातच घालवले. नाम हेच त्यांचे आयुष्य, नाम हाच त्यांचा श्वास, नाम हेच त्यांचं सर्वस्व. काया वाचा मने नामाशिवाय काहीच सत्य नाही असा त्यांचा विश्वास होता. तर असं गोंदवलेकर महाराजांविषयी थोडक्यात परिचय करून देण्याचा मी प्रयत्न केला. गोंदवलेकर महाराजांना माझे शतशः प्रणाम.